तुम्ही द्या किंवा पास म्हटले तर आपण पुढचा प्रश्न विचारू. त्याच्यामध्ये पर्याय नसणार आहेत, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मला पर्यायांचं उत्तरांची एक Okay, ready? Computer ready? Okay, Ravishankar करता सेकंड राऊंडचा पहिला प्रश्न. शरण अंबिगर चौडय्या यांचे कायक कोणते?
नावाडी.
नावाडी. सध्याचे सोलापूर 12व्या शतकामध्ये कोणत्या नावाने ओळखले जात होते?
सोनलगी. सोनलगी.
सोनलगी. अक्क नागाईच्या पतीचे नाव काय?
शिवदेव.
शिवदेव. बसवण्णांच्या महालात आलेल्या चोराचे नाव काय?
रामण्णा.
रामण्णा. वचन पितामहा असे कोणास?
फगू हळकट्टी.
फ गु हळगट्टी. सेकंड, आलमप्रभू कोणते वाद्य वाजविण्यात निष्णात होते?
मृदंग.
मृदंग. महात्मा बसवेश्वरांच्या मामाचे नाव काय?
बलदेव.
बलदेव. सातही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलेली आहे आणि ती सुद्धा 1 मिनिट संपायच्या आत. मला वाटतं रविशंकर करता एकदा जोरदार टाळ्या.